नमस्कार. आज आपण एका अशा ऐतिहासिक क्षणाबद्दल बोलणार आहोत ज्याने एका युगाची सुरुवात केली असं म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर घेतलेली हिंदवी स्वराज्याची शपथ.
हो, अगदी. हा एक असा क्षण आहे ज्याबद्दल अनेक प्रकारे बोललं जातं, लिहिलं गेलंय.
बरोबर. आपल्याकडे म्हणजे काय काय आहे? सभासद बखर आहे, जी जुनी आणि महत्वाची मानली जाते.
हम्म.
मग विकिपीडियासारखी आधुनिक माहिती आहे, वर्तमानपत्रातले लेख, जसं हिंदुस्तान टाइम्समध्ये आलेलं वाचलंय मी.
हो हो.
शाळेच्या पुस्तकांपासून ते अगदी हल्लीच्या ट्रॅव्हल ब्लॉग्सपर्यंत याचा उल्लेख येतो. आणि हो, स्थानिक लोककथा तर आहेतच.
नक्कीच. तर आपण काय करणार आहोत? साधारण सोळाशे पंचेचाळीस सालची ही घटना. शिवाजी महाराज तेव्हा फक्त सोळा वर्षांचे होते. ही शपथ नक्की काय होती, त्याच्या मागे काय विचार होता आणि त्याचं महत्त्व काय, हे या सगळ्या स्रोतांमधून समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
चला तर मग, सोळाशे पंचेचाळीस साल, एप्रिल महिना असेल साधारण, रायरेश्वराचं ते प्राचीन मंदिर, सह्याद्रीच्या कुशीतलं.
हो.
तरुण शिवाजीराजे आणि त्यांचे अगदी जवळचे मित्र म्हणजे मावळे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पासलकर, कान्होजी जेधेंसारखे लोक.
किती महत्वाचं आहे हे. म्हणजे फक्त राजे एकटे नाहीयेत, तर त्यांचे विश्वासू साथीदार पण सोबत आहेत.
अगदी. आणि ती जागा, रायरेश्वर.
हो, हे महत्वाचं आहे. रायरेश्वर म्हणजे महादेवाचं स्थान. देवाच्या साक्षीने घेतलेली शपथ, नाही का? तिला एक वेगळंच वजन येतं, नैतिक आणि भावनात्मक दृष्ट्याही.
आणि या शपथेचा मुख्य विचार काय होता?
मुख्य गाभा होता अम, गुलामगिरी नाकारणं, परकीय सत्तेखाली राहायचं नाही, आपलं राज्य स्थापन करायचं, रयतेचं राज्य, ज्याला हिंदवी स्वराज्य असं नाव दिलं गेलं.
हिंदवी स्वराज्य.
हो. हिंदुस्तान टाइम्सच्या एका बातमीत उल्लेख आहे की महाराज म्हणाले, आता आपला मार्ग स्पष्ट आहे. आपण गुलाम म्हणून जगणार नाही. देवाला हेच हवंय की हे राज्य हिंदवी स्वराज्य व्हावं.
हिंदवी स्वराज्य ही संकल्पना म्हणजे फक्त राजकीय स्वातंत्र्य होतं की आणखी काही खोल अर्थ होता त्यात?
मला वाटतं यात जास्त खोल अर्थ आहे. अनेक अभ्यासक म्हणतात की हे फक्त परकीयांपासून मुक्ती नव्हती, तर ते इथल्या लोकांचं, त्यांच्या हिताचं, त्यांच्या संस्कृतीचं रक्षण करणारं राज्य असावं अशी कल्पना होती. एक नवा विचार होता तो.
म्हणजे एक व्यापक दृष्टी होती.
अगदी. काही जण सतरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीसच्या एका पत्राचा उल्लेख करतात, ज्यात हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे असं लिहिलंय. अर्थात त्या पत्राच्या अस्सलतेबद्दल किंवा तारखेबद्दल थोडा वाद आहे इतिहासकारांमध्ये.
अच्छा.
पण तरीही हिंदवी स्वराज्य ही कल्पना केंद्रस्थानी होती हे नक्की.
आणि मग त्या रक्ताच्या थेंबाची गोष्ट जी नेहमी सांगितली जाते.
हो, ती गोष्ट अनेक जण सांगतात. स्थानिक परंपरांमध्ये, काही नंतरच्या लिखाणांमध्ये असं वर्णन येतं की राजांनी आपल्या करंगळीतून रक्ताचा थेंब काढून शिवलिंगावर वाहिला आणि मग शपथ घेतली. मंदिरातील घंटा वाजल्या, तलवारींचा आवाज झाला, असं सगळं नाट्यमय वर्णन असतं.
हम्म.
च्या साहित्यातून आलेले दिसतात.
म्हणजे मूळ बखरीत हे नाहीये.
जी सर्वात जुनी आणि महत्वाची सभासद बखर आहे, त्यात रायरेश्वरावरच्या घटनेचा उल्लेख आहे, स्पष्ट उल्लेख आहे, पण त्यात रक्ताचा थेंब किंवा अशा नाट्यमय गोष्टींचा तपशील नाही.
अच्छा.
त्यामुळे बखर ऐतिहासिकतेला दुजोरा देते, तर लोककथा त्याचं भावनिक महत्त्व वाढवतात.
समजलं. म्हणजे बकरीसारखे जुने स्रोत घटनेची पुष्टी करतात आणि लोकांच्या मनात त्या घटनेभोवती आणखी भावना आणि तपशील जोडले गेले.
बरोबर.
मग या शपथेनंतर लगेच काही घडलं का? काही परिणाम दिसले?
हो, नक्कीच. ही काही केवळ एक भावनिक घटना नव्हती, ती एका कृतीची सुरुवात होती. अनेक स्रोत सांगतात की या शपथेनंतर महाराजांनी लगेच किल्ले जिंकण्याची मोहीम सुरू केली.
तोरणा किल्ला जिंकला तो ह्याच सुमारास ना?
अगदी. तोरणा किल्ला जिंकणं ही स्वराज्याच्या दिशेने टाकलेली पहिली मोठी झेप होती. तर ही शपथ म्हणजे फक्त विचार नव्हता, तो कृतीत आणण्याची सुरुवात होती. हे आपल्याला शाळेच्या पुस्तकांपासून सगळीकडे वाचायला मिळतं.
म्हणजे एखाद्या पत्राबद्दल जरी शंका असल्या तरी घटना घडली आणि तिने प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली यावर एकमत आहे?
हो, बहुतांश स्रोतांमध्ये हेच दिसतं.
तर मग या सगळ्यातून आपण मुख्य काय मुद्दे घेऊ शकतो, थोडक्यात सांगायचं तर?
अ, मला वाटतं तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे त्या तरुण वयात शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास आणि त्यांची दूरदृष्टी. सोळाव्या वर्षी एवढा मोठा विचार करणं.
खरंय.
दुसरं म्हणजे जागेचं महत्त्व. रायरेश्वर, देवाच्या साक्षीने घेतलेली शपथ, तिला एक पावित्र्य आणि बळ मिळतं.
हम्म.
आणि तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं, हिंदवी स्वराज्य ही जी संकल्पना आहे तिची मांडणी. एका स्वतंत्र, मूल्यांवर आधारित राज्याची कल्पना.
बरोबर. फक्त राजकीय नाही, तर एका रयतेच्या राज्याची ती सुरुवात होती.
अगदी, ती पायाभरणी होती.
खरंच, रायरेश्वरावरची शपथ म्हणजे फक्त शब्द नव्हते, तर एका मोठ्या स्वप्नाची, एका सार्वभौम राज्याच्या निर्मितीची ती पहिली ठिणगी होती.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. बघा, एका बाजूला लिखित पुरावे आहेत जे कदाचित मर्यादित असतील, आणि दुसऱ्या बाजूला पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या लोककथा, आठवणी, परंपरा आहेत.
हं.
किती सशक्त आहेत त्या.
हो ना.
यातून हे दिसतं की महत्वाचे क्षण फक्त कागदावर नाही, तर लोकांच्या मनात, त्यांच्या कथांमध्ये जिवंत राहतात.
अगदी.
एखाद्या घटनेचा इतिहास आणि लोकांच्या मनातली तिची आठवण किंवा स्मृती यात काय नातं असतं आणि दोन्ही मिळून समाजाची ओळख कशी तयार करतात, हा विचार करण्याचा हा मुद्दा आहे खरंच.